नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, काल आपण टोळी उचलली होती, त्याचा व्हिडिओ काल मी तुम्हाला दाखवला आहे. आणि टोळी उचलून आपण काल कर्नाटकमध्ये आलो होतो. आपण महाराष्ट्रामध्ये लातूरच्या पुढं निटूर या गावामध्ये होतो. त्या निटूरमधून काल टोळी उचलली आणि इकडं आपल्याला औराद शहाला त्यांनी फड दिला होता कारखान्यानं. तर काल आला, पण ते फड काही पसंत पडला नाही. त्याच्यानंतर औराद शहाहून पुढं आम्हाला भालकीला जा म्हणून सांगितलं. मग आता आम्ही भालकीच्या महाग भातंबरी एक गाव आहे आणि तिथं 1 किलोमीटर अंतरावर पेट्रोल पंप आहे, तिथंच आम्ही काल मुक्काम टाकला. तर मी तुम्हाला दाखवतो आमची टोळी थांबवलेली. रात्रभर आम्ही ट्रकच्या खाली झोपलो, म्हणजे ट्रकच्या साईडला पेट्रोल पंपावर. आणि हे जे रस्ता गेला हे बिदरला जातं आहे, बिदर भालकी. आणि हे इकडं पुढं जे रस्ता जातं आहे ते जातं आहे भातंबरी, इकडं आपलं लातूर निलंगा हे हायवे आहे. तर तुम्हाला दाखवतो आमच्या टोळीतले माणसं वगैरे ते. तर पाहू शकता, हे पेट्रोल पंप आहे इंडियन ऑइलचा. आणि हे पुढं गेलेला रस्ता निलंगा आणि इकडे गेलेला बिदर आणि भालकीला रस्ता जातो हे. तर ह्या टोळीतले आमचे लेबर आहेत आणि ह्या इकडे साईडला गाडी लावलेली आहे आमच्या टोळीची, पाहू शकता. आणि इकडे बायाने धुणं वगैरे वाळू घातलंय. अजून स्वयंपाक बिपाक काहीच नाही झालेला.
तेवढा मोठा लाजी काय का बारीक बघ लाजी.
कसे दिलेत?
30 रुपये किलो.
40. हा.
30 किलो, 30 रुपये किलो ते 40 रुपये किलो.
बोर 40.
बोर मीटर ना गोड आहे बाबा, खाली भर बा गोड आहे ना. बाबा घ्या ना.
हात घातलं घातलं गम नाही हो. आपण असं केलेलं नाही, मला जंप त्याला विसरलं नाही, पुरा जंपामध्ये खाली जातात.
बाबा घ्या ना 30 रुपये.
खाऊन बघ काय गोड आहे का.
गोड्याचे खांब की.
थांब थांब यायला बाबा. Satwa तर काय बी करताय निवड.
इथं बोर ते आलेत, बोर जांब खायला होता आम्ही घेऊन. तर हे जे अवतार आहे, आंघोळ नाही कालपासून, अवतारावर जाऊ नका, कारण आंघोळ केल्यावर फ्रेश होतोय मी. सध्या कुणालाच आंघोळ्या बिंगोळ्या नाहीत, लेकरायली ते पाणी नाही प्यायला, इथं काही नाही तेवढं, त्याच्यामुळं अवतार असा झाला आहे. ज्यावेळेस आता टोळी भेटन, म्हणजे जा फड भेटन, त्यावेळेस टोळीवर जाऊन आंघोळ्या स्वयंपाक वगैरे करायचं आहे. काल दुपारपासून स्वयंपाक नाही लोकायली, हेच आपलं गाडी थांबवून कुठं भजे वगैरे वडापाव बिडापाव खाऊन आपलं हे चालायला लागले. सध्या खूप परेशानी आहे.
हे असे इथं लोक बोरं वगैरे ते घ्यायला लागलेत थांबवून. लोक बोरं वगैरे गेलेत आणि जवळपास आता सकाळचे 8 8:30 वाजलेत. हे इथं चहाची टपरी होती. सकाळी सकाळी लोकांनी तोंड वगैरे धुवून इथं चहा पाणी केलंय. आता फड बघायला गेले तर बिदरकड, इथून बिदर 25 किलोमीटर लांब आहे आणि भालकी जवळच आहे 12-13 किलोमीटरवर. आणि ही पिंटू भाऊची पल्सर आता गाडीमध्ये घातली आहे.
चला.
हे ड्रायव्हर आहे आमचा, याला दम निघा नाही थोडा बी.
चला मुकदम.
घातली गाडी आता आतमध्ये. आता इथून डायरेक्ट भालकी, भालकीहून पुढे 40 किलोमीटर जायचे, तिथं फड दिलाय आपल्याला आता.
तुला कळाले का धुणं काढायचं?
त्या पोत्यात काय बघू.
हे का बॅलर इथं टाकलेत पण कोण टाकलं मग बाहेर? इथं होते का आधी? नसले तरी गाडी टाकली म्हणून इकडे टाकली.
आत्ता माझ्या पाठीमागं गाडी उभा केली आहे रस्त्यावर, ही भालकी आहे. आणि मी आलोय गावामध्ये, म्हणलं आता जरा अवतार विचित्र झालाय, थोडीफार कठीण वगैरे करावं म्हणलं. कठीणीचं दुकान बघत आता मी चाललोय. हे भालकी आहे कर्नाटक. इथं सगळं लोक कन्नडच बोलायला लागली, तेवढं काही समजेना. अजून जेवण वगैरे काहीच नाही. 10:45 वाजलेत. लेकरं ते उगं आता भुकासाठी हे झाले, रडायला लागलेत. तर आता आलोय कटिंगच्या दुकानामध्ये, जवळच आहे इथं. तुम्हाला दाखवतो भालकी, हे पाहू शकता. आता हे मेन भालकी आहे, हे रस्ता आहे, इकडे साईडनं दुकानं वगैरे आहेत. कटिंगचं दुकान तर काही इथं दिसेना मला रस्त्याने. काल आंघोळ्या केल्या तर आज भेटतात का नाही की आंघोळ्या, अजून तर फळच भेटला नाही. अजून इथून भालकीपासून पुढे 40 किलोमीटर लांब जायचं आहे आम्हाला. तर चला दाखवतो गेल्यानंतर.
किती शिवाजी महाराज.
राईट लय राईट.
तरी बी आम्ही अजून गाडीमध्ये होतो मित्रांनो. भाकर नाही, आंघोळ नाही, जेवण नाही, जवळ पैसे बी नाहीत आता खायला खर्चायला बी.
अवघड झालंय.
लय अवघड कंडिशन झालंय आता. कर्नाटकच्या बिदर जवळ आहोत, बिदर जवळ बाउंड्री बिंड्री काही नाही.
मला मध्ये घे की, मला मध्ये घे.
बिदर मध्य कर्नाटकच्या मध्य भागी होता आम्ही आता. लय बेकार कंडिशन झाली आहे. पैसे कुणाजवळच नाही इथं. तीन तीन जागेवरून रिटर्न जावं लागले, तीन तीन जागेवरून वापस घेऊन चालले आम्हाला. हे बघा, हे कर्नाटकचे गाव.
काय गाव हे? मंत्री लोक कशाला उसोडा लावत असेल आम्हाला? मुकदम इथं उभा टाकले.
हा होय, आता आमचे गाडी मालक आणि ते इथं कारपाशी उभा आहेत.
मुकदम गाडीच्या पुढे.
फड भेटलाय का नाही की काय नियोजन आहे काय माहिती काय कळणार. ही कारखान्याच्या साहेबाची गाडी आहे. तासाच्या प्रतीक्षेनंतर आता हे फड भेटलाय आम्हाला
पूरा अंदर जाता गाड़ी, ये पूरा भरी।
बिदरमध्ये.
आधी रखने वाला है ना, भूख लगे सभी को. क्या खाने का
भूख लगे तो क्या कहना बोले तो मैं क्या बोलूँ आपको?
इधर रखने वाला है पसारा, खाना बनाना है हमको.
गाड़ी में बनाते हैं अब खाना।
नहीं, गाड़ी नीचे उतर के सामान सब.
हाँ? नहीं भाई, आज एक दिन हो, यहाँ से लेके जाके वहाँ पर ये करो और कल से कर दूँ बोल रहा हूँ मैं।
अभी आप कल से बोल रहे वो ठीक है, मगर अभी कहाँ करके खाना पीना सब?
यहाँ पर करो आज एक दिन, यहाँ पर करो बाहर,
हाँ, यहाँ पर सुबह सुबह कितना ठंड लगता है आपको मालूम है क्या इधर?
फिर इधर कितना है उधर कितना है जी। अब वो दोपहर में ऐसे कोई भी ना आता जेसीबी वाला, और हमारा भाई शादी के गए उनको बोल के गए ना, उन्हें आते 4 बजे 5 बजे जेसीबी लाता हूँ, ला के पूरा साफ करता हूँ रास्ता बोल रहा हूँ मैं।
हाँ, अभी इधर का पसारा कहाँ रखने का है सामान?
यहाँ पर ही, यहाँ पर ही, हाँ नहीं यहाँ पर वहाँ पर करो, रखो कहाँ भी रखो।
यहाँ पर है,
तिकडे काय माती
इथंच बरं है. यहाँ पे अच्छा है ना?
हाँ बैठो यहाँ पर ही, मैं बोली ना ये हमारी से।
किसका है ये खेत? तुम्हारा है?
हाँ
फिर ठीक है.
ये बनाएंगे उसको आज एक दिन कैसा तो करो बोल रहा हूँ मैं।
गाडी आण.
अब जेसीबी कहाँ से मंगाऊँ आप? ये
नहीं नहीं, वो आदमी दो भेजो या भर के लेते हैं थोड़ा थोड़ा ठोक के.
काय
अंदर लेके आती गाड़ी।
हाँ हाँ, तो अब पसारा कैसे नहीं?
आता बागादारला म्हणलं नाही.
पसारा कैसे?
अलीकडे.
कर्नाटकमध्ये 90 किलोमीटर लांब येऊन हे ऊस बघितलाय. नुसत्या बुचड्या बांधलेल्या आणि ऊस निवळ कणगुळीवणी आहे.
हे पाहू शकता मध्ये कसं आहे. हे आईचन बांधाच्या कडीनं आणि मध्ये तर सांगूच नका. 2 दिवस झालं व्यवस्थित पोटाला भाकरी नाहीत. मामा.
काय मामा, काय मायला खंड आणणार आहे का मामा? असलं ऊस असल्यावर काय मामा करणार आहे?
मामा काय कर.
मुकादमन गाडी मालक गाणं आणून घाले तिकडे. मी बोलल्यावर लई बोलतो पुन्हा. असल्या ऊसामध्ये गाडी कोणी टाकन का? कालपासून आमच्या लेकरा बाळाला भाकरी नाही, तर आंघोळ नाही, पाणी नाही प्यायला. काय ते निमिट असते त्याची बी. अरे घरदारा सोडून आला मी कशासाठी आला?
बरोबर आहे की. काय हो काय ऊस नुसता उंदरानं हाणलाय. इथं बघितलंय आता 8 एकर प्लॉट. हे एक, ते दोन आणि हे तीन, चार पट्टे आहेत 8 एकरच्या. आणि ह्या काळ्या रानामध्ये टोळीसाठी जागा म्हणजे बघितलेली आहे किंवा आपल्याला ह्या रानात टोळी टाकायच्या काळ्या ह्या पुढच्या दिसायलेल्या. आणि ऊस धंद्याच्या लायकीचा ऊस तर नाहीच. लय अवघड झालंय आता इथं. अजून वापस जायला पण काय परवडणार नाही. आमचे सगळे लेबर आता बघायला लागले तिथं फडबीड. सगळ्या इथं रानाने समाधी आणि तेच दिसायलेत माणसं पुरलेली. हे बसलेत आमचे इथं लेबर. बघा हे सगळा उताडा. आता कुठंतरी स्वयंपाक बिपाक करावं लागेल. साईडला तळं वगैरे आहे. काय?
तुम्हाला काय असं 24 तास व्हिडिओ करण्यावर?
ऊस तोडायचं काम बंद आहे ना, म्हणून व्हिडिओ करायचे.
व्हिडिओ करून पाठवायचं बरं.
काढ की नाही सरपणाची थांबा.
सपनाताई, आता तुम्हाला नेमकं कसं वाटतंय ह्या कर्नाटकमध्ये आल्यानंतर?
मला
ह्या आमच्या पडलेल्या मुकदमीन ते तिकडं लेबर त्यांचं लेकरू बघा वरी टिरी करून. ह्या इकडं गाडी मालकीन आणि गाडी काळ्या रानात फसली. या
गाडी मालकीला
सकाळपासून लोकांना भाकर नाही.
दीड दिवस झाला आज भाकर नाही काही नाही, नुसतं हॉटेलवर इकडं काय सुशीला आणि एक बाजा वडासारखा वड्यासारखा बाया सरपण काढायला आता. तर आता फड भेटला 8 एकर. इथं पाण्याची काही सोय नाही म्हणून आता घागरी घेऊन निघालो गावामध्ये पाणी ते आणायला. सकाळपासून जेवण नाही, आंघोळ नाही, लेकराली भाकरी नाही तर आणि हॉटेलवर खायला तर काही तेवढे पैसे नाहीत. खातंय माणूस एक दोन वेळेस, पण सारखं हॉटेलवर खायचं म्हणल्यानंतर लई विचित्र जागा आहे इकडं. सगळ्या समाधीच आहेत हा, बांधणी बांधाच्या रस्त्याने ते.
तुझं आहे. हम्म.
नाही का पाणी आता कसं आणायचं पाणी?
हं?
कसं आणायचं पाणी?
गाडीचं
गाडीवर जाऊन आणायचं.
इथं आहे रस्ते नाही का तुम्हाला?
हाय गबाळ्यामध्ये आहे आता एक, बाहेर कुठं असणार आहे.
अरे यार,
राहू द्या हो, तुम्ही घेऊन जा याच्या घेऊन जा तुम्ही पाणी आणून टाकतो.
आम्ही हे आणून जातो तिला तुम्ही.
इथं वाणी राहतं लय आहे, तुम्हाला दाखवतो. हो का, लय इकडं वाहने राहत जांभळी द्यायले. अबो मित्रांनो, माग लागले का काय माझ्याही.
वानेर आहे, वानेर. हां, वानेर जाता है. ठीक आहे, ठीक आहे. आत्ता पसारा ते काढलाय. काल 8 वाजता निघालेली, आता 5 वाजलेत संध्याकाळचे. टोळी उतरायला इकडे टाकायला.
जा तिकडं. ए, आपण असंच राहू तिकडे तोंड करून. येतच राहत बाळा, या इकडं नको तिकडं.